अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्या शासन स्तरावर मान्य होण्यासाठी एक जुलै दोन हजार चोवीस रोजी पावसाळी अधिवेशनावर आझाद मैदान मुंबई येथे छत्री मोर्चा व तीव्र निदर्शनाचे आयोजन महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचा निर्णय. नमस्कार मंडळी, मी sarita waghmare आणि तुम्ही पाहतात Smart PreSchool Education हे तुमचं आवडतं यूट्यूब चॅनल. तर महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने अठ्ठावीस जून रोजी मुंबई येथे तीव्र आंदोलन व निदर्शने करण्याचे ठरवलेले होते, पण काय कारणास्तव हे पुढे ढकलण्यात आले आहे आणि एक जुलै रोजी घेण्याचे ठरवलेले आहे. तर कारण बघूया या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ संपूर्ण बघा आणि तुमच्या मनातील शंका दूर करा. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्या शासन स्तरावर मान्य होण्यासाठी एक जुलै दोन हजार चोवीस रोजी पावसाळी अधिवेशनावर आझाद मैदान मुंबई येथे छत्री मोर्चा व तीव्र निदर्शनाचे आयोजन केलेले आहे. पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी अंगणवाडी कर्मचारी कृती समितीची रात्री साडेनऊ वाजता झूम मीटिंग संपन्न झाली. येत्या सत्तावीस जूनपासून राज्याचे पावसाळी अधिवेशन सुरू होणार आहे. अठ्ठावीस जून रोजी छत्री मोर्चाचे कृती समितीने आयोजन केलेले होते, परंतु खात्रीशीर मिळालेल्या वृत्तानुसार दिनांक अठ्ठावीस जून रोजी राज्याचा विस्तृत अर्थसंकल्प सादर होणार असल्यामुळे त्या दिवशी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व संबंधित खात्याचे मंत्री कृती समितीच्या शिष्टमंडळाला भेट देऊ शकणार नाहीत. त्यामुळे दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस ऐवजी एक जुलै दोन हजार चोवीस रोजी कृती समितीच्या वतीने पावसाळी अधिवेशनावर आझाद मैदान मुंबई येथे राज्यव्यापी छत्री मोर्चा व तीव्र निदर्शने करण्याचे ठरवलेले आहे. आझाद मैदान मुंबई येथे राज्यव्यापी छत्री मोर्चा व तीव्र निदर्शनाचे आयोजन करण्याचा सर्वानुमते निर्णय झाला. तेव्हा छत्री मोर्चामध्ये राज्यातील जास्तीत जास्त अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी सहभागी व्हावे असे जाहीर आवाहन कृती समितीच्या वतीने करण्यात आलेले आहे. कृती समितीच्या बैठकीत कॉम्रेड एम ए पाटील, शुभा शमीम, कमल परुळेकर, निशा शिवूरकर, दत्ता देशमुख, अतुल दिघे, सुवर्णा तळेकर, राजेश सिंग, आरमायटी इराणी, सूर्यमणी गायकवाड इत्यादी सहभागी झालेले होते. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. तर आता अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस ऐवजी एक जुलै दोन हजार चोवीस रोजी कृती समितीच्या वतीने पावसाळी अधिवेशनावर आझाद मैदान मुंबई येथे राज्यव्यापी छत्री मोर्चा व तीव्र निदर्शने होणार आहेत, हे सर्वांनी लक्षात घ्यावं आणि अठ्ठावीस जून रोजी जायचं नाही याची नोंद घ्यावी. तर मैत्रिणींनो, तुम्हाला याविषयी काय वाटते? मागील चार डिसेंबर ते पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस या दरम्यान झालेल्या राज्यव्यापी संपामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे बरेच नुकसान झालेले होते आणि त्या संपकाळातील मानधन पण मिळालेले नाही. तर याविषयी लवकर निर्णय होईल का आणि पावसाळी अधिवेशनामध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या महत्त्वाच्या मागण्या पूर्ण होईल का याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. आणि यावेळेस महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कृती समिती कठोर निर्णय घेऊन खरोखर पावसाळी अधिवेशनात अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य करून घेतील का यावर सर्वांची शंका आहे. कारण नेहमी नेहमीच संप करून अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या पदरात काहीही पडत नाही. यावेळी पॉझिटिव्ह निर्णय यावा आणि सर्व मागण्या पूर्ण व्हाव्यात अशी सदिच्छा व्यक्त करते. तर मंडळी, माझ्या मताविषयी तुम्हाला काय वाटते ते तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. भेटूया नवीन विषयासह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना खूप खूप धन्यवाद, आभार.